इंस्टाग्राम ह्या सोशल मीडिया साईटवरून महिला फिर्यादी यांचे नाव व फोटो वापरून बनावट आय डी तयार करून त्यावर आश्चिल व घृणास्पद केसेस प्रसारित केलेबाबत दिनांक एकतीस एक, एक दोन हजार पंचवीस रोजी एका महिलेच्या तक्रारीहून पुरुषांना गुन्हा दाखल करण्यात आला होता त्याचा गुन्हा दाखल केल्यानंतर दा दा, यातील अज्ञात आरोपी यांनी त्याच्या इंस्टाग्राम इंस्टाग्राम अकाउंटला बोगस इंस्टाग्राम अकाउंट तयार केले व त्याचा ता आय डी तयार करून त्यावर अशी मेसेज त्याला पाठवत होता त्याबाबत यातील पी, ए पी आय दांडगे यांनी फेसबुक व इतर समाज माध्यमांशी कॉन्टॅक्ट करून त्या त्याचे नाव पत्ता मिळाला त्याचं नाव शुभम कुमार मनोज सिंग उमर वर्ष पंचवीस राहणार बिहार तो सध्या कर्नाटक येथे सानंदा येथे वॉचमनचे काम करतो आहे त्यांनी दिल्ली दिल्ली येथे सॉफ्ट सॉफ्टवेअर स्किल्स कम्प्युटर ट्रेनिंग प्रोग्राम्स डिप्लोमा केलेला असून त्याबाबत त्याला संपूर्ण माहिती आहे त्याच्याकडून जो मोबाईल आपण डिटेक्ट केलेला आहे त्यामध्ये शंभर वेगवेगळ्या महिला व मुलींच्या नावाने बनावट ईमेल अकाउंट आय डी वापरल्याने वेगवेगळ्या महिलांचे अकरा बनावट इंस्टाग्राम आय तयार करून त्यावर ते वापरत असल्याचे निष्पन्न झाले असून त्यावर त्यांना अशी मेसेज व व्हिडिओ पाठवले होते त्याचप्रमाणे त्याच्या मोबाईलमध्ये तेरा ते हजार पाचशे फोटो स्क्रीनशॉट वेगवेगळ्या महिला व मुलींचे त्याच्यात जमा करून ठेवले सेव्ह करून ठेवलेले होते अशा या आरोपीला अटक केली असून त्याची पोलीस रिमांड कस्टडी घेतलेली आहे तपासात असे निष्पन्न झाले की तो वेगवेगळ्या मुलींना इंस्टाग्रामवर फॉलो करीत होता व मेसेज पाडून त्यांना ब्लॅकमेल करून व्हिडिओ कॉल निवडून व्हिडिओ कॉल करायचा तो सांगत होता ज्यांनी ऐकलं नाही त्यांचे बनावट फोटो आणि व्हिडिओ तयार करून तो समाज माध्यमात पाठवत होता अशा प्रकारे तो ब्लॅकमेल करत होता किती गुन्हे त्याच्यावरती दाखल किंवा त्याची इसाम आहे त्याची पार्श्वभूमी काय पहिल्यापासून आपला तपास चालू आहे अजून पण तसं काही निष्पन्न झालं नाही आपण एक जाहीर आवाहन पण केलेलं आहे की ज्या महिलांना त्यांनी यापूर्वी त्रास दिलेला असेल त्यांनी पुढे यावं आणि पोलीस संबंधित पोलिसांना जाऊन हो, त्यांनी एफ आय आर दाखल करावी ब्युरो रिपोर्ट एच एन नेटवर्क